जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
निवडणुकीच्या धामधुमीत जोर्वे रोडवरील जेडी मंगल कार्यालय ते फादरवाडीपर्यंत रस्त्याची डागडुजी. संगमनेर शहरातून जाणारा जोर्वे रोडवरील जेडी मंगल कार्यालय ते फादरवाडीपर्यंत रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान ऐन निवडणुकीच्या धामधुमीत आज सोमवारी अठरा नोव्हेंबर रोजी रस्त्याचे डागडुजीचे कामाला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांमधून तिखट प्रतिक्रिया येत आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आज अ, बऱ्याच वर्षानंतर जोर्वे संगमनेर हा रस्ता याची डागडुजी करण्यात येत आहे. या रस्त्याने अनेकांचे मणके ढिल्ले केले, अनेकांचे कंबरडे मोडले. त्यानंतर बऱ्याच जणांना व्याधी झाल्यानंतर आज प्रशासनाला याची जाग आली. उशिरा का होईना पण जाग आली, त्याबद्दल प्रशासनाचं याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि निवडणुकीच्या तोंडावर लोकांच्या मतदार व्हायला सोपं जावं यासाठीच हा रस्ता होतो की काय, असा पण प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याच्या, रोज येणाऱ्या जाणाऱ्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये येत आहे. त्यामुळं हे निवडणुकीच्या तोंडावर लोकांची फक्त तोंडाला पाणी पुसण्याचं काम प्रशासनाच्या मार्फत होत आहे, असा तर माझा स्पष्ट आरोप आहे. हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे आणि ह्या डागडुजीने काहीच होणार नाही आहे. हा रस्ता पूर्णच्या पूर्ण क्लिअर करावा अशी मी प्रशासनाला आपल्या प्रजासत्ताक न्यूजच्या मार्फत विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.